Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी धम्मशील सावंत. मी आज रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील जांभूळपाडा येथील संदेश पाटील या आंबा बागायतदारांच्या बागेमध्ये उभा आहे. एकूणच कशा पद्धतीचं hapus आंब्याचं यावेळेसचं उत्पादन राहिलेलं आहे. आता सध्या पावसाळा सुरू आहे, वादळ चक्रीवादळ ह्या सगळ्या प्रक्रिया या ठिकाणी येणार आहेत. आंबा बागायतदारांनी कशी काळजी घ्यायची आंबा बागायतीची, या संदर्भामध्ये आपण Max Maharashtra च्या प्रेक्षकांना अधिक सखोल माहिती देण्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी संदेश पाटील सरांशी बातचीत करणार आहोत. सर, Max Maharashtra मध्ये स्वागत. कशा पद्धतीचं सर आंब्याचं यावेळेस उत्पादन राहिलं इतर वर्षातील उत्पादनाच्या मानानं?
यावर्षी रायगड जिल्ह्यातील आंबा उत्पादन हे तुलनेत फार कमी होतं. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये यावर्षी उत्पन्न जरी चांगलं असलं तरी रायगडमध्ये मात्र उत्पादन खूप कमी होतं. आता आंबा सीझन संपलेला आहे, तर आता शेतकऱ्यांनी पुढच्या सीझनची तयारी आत्तापासून सुरू करायला पाहिजे. तर त्याच्यासाठी आता आपण एक तर झाडांना खतं देणं गरजेचं आहे. आपल्या बागेतील जागेचा आढावा घेऊन आपल्या जागेत काय कमी आहे हे जर आपल्याला माहीत असेल, आपण जर मातीचं पृथक्करण केलेलं असेल तर त्यानुसार मग आपल्याला आंब्याच्या झाडांना मुळात नत्र, स्फुरद आणि पोटॅश हे थोडं जास्त प्रमाणात लागतं आंब्याच्या झाडांना. आणि रायगड जिल्ह्यामधील अनेक जागांमध्ये पोटॅश हे कमी आहे, त्याच्यामुळं आपल्याला हे पोटॅश म्हणजेच पालाश याचं प्रमाण थोडं जास्त द्यावं लागेल. तर आता हा पाऊस चांगला झालेला आहे, जमीन चांगली फूट 1.5 फूट ओली झालेली आहे, त्याच्यामुळं आपण आता खतं देऊ शकतो. शक्यतो खतं देताना झाडाभोवती चर खोदून त्याच्यामध्ये खतं दिली तर ती उत्तम असतात. आणि शक्यतो 75% तरी सेंद्रिय खताचा वापर करावा. जर 100% शक्य असेल तर 100% करावा. पण ज्यांच्या जमिनी अतिशय हलक्या आहेत किंवा ज्यांच्या जमिनीमध्ये न्यूट्रिशन्स खूप कमी आहेत त्यांनी मात्र रासायनिक खतंसुद्धा याच्या जोडीला द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे 25% खताचा जो काही हा डोस आहे तो डोस रासायनिक खतातून सुफला म्हणा, 10-26-26 म्हणा किंवा 9-24-24 म्हणा, या पद्धतीच्या खतांमधून किंवा ही वेगवेगळी खतं घेऊनसुद्धा त्याचं प्रमाण काढून आत्ता जर देऊन घेतली आणि जर आपण ती झाडांना दिली तर झाडांना पुढच्या हंगामासाठी त्याचा उपयोग होईल. अजूनही म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी झाडांना नवीन पालवी येते. ह्या पालवीचा आढावा घ्यायला शेतकऱ्यांनी बघायला पाहिजे, आढावा घेतला पाहिजे, ती पालवी वाचवायला पाहिजे. कारण ही जर पालवी वाचली तर ही पालवी पुढच्या वर्षीच्या हंगामासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी स्वतःच्या बागांमध्ये जाऊन झाडांकडे बघायला पाहिजे आणि ती पालवी चांगली आहे की नाही याच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे. जर पालवीवर कुठल्याही रोगाचा जर प्रादुर्भाव असेल, कीड असेल किंवा तुडतुडे असतील तर त्याचा नियंत्रण करण्यासाठी आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे.
तसंच आता सीझन संपलेला आहे, त्याच्यामुळं आपल्या झाडांवर कुठं सुक्या, वाळलेल्या, खराब फांद्या जर असतील आणि त्या जर आपल्याला खालच्या खालून काढणं शक्य असतील त्याही आपण काढून घ्यायला पाहिजे. झाडाच्या बुंदात पालापाचोळा ओढून घेतला पाहिजे, म्हणजे झाडामध्ये ॲटोमॅटिकली आपल्याला सेंद्रिय घटकांचा वापर किंवा तिथे सेंद्रिय घटकांचं उपलब्धता वाढेल. अशा पद्धतीने जर काळजी घेतली आपण तर पुढच्या हंगामासाठी आपण 50% तयारी केल्या जमा होईल.
तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, पालघर असेल, ठाणे असेल, एकूणच कोकणातील या 5 जिल्ह्यांमध्ये आपण बघतोय की 1.5 ते 2 लाख हेक्टरवर आंबा बागायत आहे. येथील शेतकरी जो आहे ज्या पद्धतीनं काळजी घ्यायला पाहिजे काळजी घेतोय का? आता सध्या पावसाळा जो आहे त्या पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीचं प्रमाण असेल, महापूर असेल, निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते वादळ असे वादळं सातत्यानं धडकतात. तर अशा वेळेस काही ती झाडं तुटू नयेत, ते आपण तुम्ही सगळे बागायतदार पोटच्या मुलाप्रमाणे ही सगळी झाडं जपता, वाढवता. एका एका झाडाला वाढवण्यासाठी 10-10 वर्षे लागतात. तर ती काळजी कशी घेता येईल की ती झाडं तुटू नयेत यासाठी काय काळजी घेण्याची काही प्रक्रिया आहे वेगळी?
नाही, वादळात झाडं मोडणार नाहीत किंवा तुटणार नाहीत किंवा उन्मळून पडणार नाहीत याच्यासाठी असं काय फार आपल्याला काळजी घेता येणार नाही. एकच थोडीफार काळजी घेता येऊ शकते ज्यांनी थोडासा फायदा होऊ शकतो की आपण झाडांच्या मुळांवर थोडीशी माती घेऊ शकतो, भर घेऊ शकतो 1-1.5 फूट, की ज्याच्यामुळं उन्मळून पडण्याचं प्रमाण थोडं कमी होऊ शकतं. परंतु शेतकऱ्यांनी पावसाळ्यातसुद्धा आपल्या बागांची काळजी घ्यायला पाहिजे आणि जर झाडांची आपण जर कॅनॉपी किंवा म्हणजे पाला हा जर नियंत्रित ठेवला किंवा फांद्या नियंत्रित ठेवल्या तर मात्र झाडांचं नुकसान कमी होतं आणि झाडांची निरोगी फांद्याच फक्त असतील आणि जर खराब फांद्या आपण काढलेल्या असतील तर शिल्लक चांगल्या फांद्यांना पुढच्या वर्षी चांगलं उत्पादन मिळतं. कोकणात जवळजवळ 1.5 लाख हेक्टरच्या वरती आंबा बागायत आहे, लागवड आहे. एक्झॅक्टली आकडे आपल्याकडे अजून नाही आहेत पूर्णपणे, ती कदाचित 2 लाखाच्या घरात असेल, पण त्या तुलनेत अजूनही आपण उत्पादन घेत नाही आहोत. तर थोडं शेतकऱ्यांनी सजग व्हायला पाहिजे, सज्ञान व्हायला पाहिजे, माहिती घ्यायला पाहिजे आणि त्यानुसार आपण आपल्या शेतीमध्ये किंवा आंबा बागायतीमध्ये काही पद्धती अवलंबल्या पाहिजे आणि त्यानुसार त्याचे उपचार प्रयोग करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला उत्पादन वाढेल. आणि मूळ आपल्या कोकणामधून hapus हा मुख्य उत्पादन होतो, त्याच्यामुळं hapus ला जगभरात खूप चांगली मागणी आहे, खूप जास्त प्रसिद्धी आहे आणि तो आंबासुद्धा चविष्ट आहे. त्याच्यामुळे जर ह्या आंबा बागायत शेतकऱ्यांनी थोडीशी जागरूकता दाखवली तर उत्पादन नक्की वाढवता येईल हे मला नक्की वाटतं.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे की आंबा बागायतदार जे आहेत ते त्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करतायतच, मात्र हवामान बदल असेल किंवा इतर काही ज्या अडचणी आहेत, कीटक वगैरे यांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवताना शेतकरी हवालदिल होतो. सरकारनं काय मदत केली पाहिजे? जागतिक स्तरावर फळांचा राजा म्हणून हा कोकणातील hapus जो आहे त्याने नावलौकिक मिळवलेलं आहे, देशाचं नावलौकिक उंचवतं आहे, कोकणाचंही नावलौकिक उंचवतं आहे. सरकारनं याकडं आंबा बागायतदारांकडं सहकार्याच्या भूमिकेतून काय बघितलं पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
मुळात सरकारनं ह्याच्याकडं गांभीर्यानं बघायला पाहिजे. नुसतं आंबा बोर्ड काजू बोर्ड स्थापन करून उपयोग नाही आहे. तर त्या आंबा बोर्डला किंवा काजू बोर्डला किंवा आंबा काजू बोर्डासाठी निधी देणं गरजेचं आहे. आणि हा निधी नुसतं फक्त मार्केटिंग किंवा पणन ह्याच्यासाठी वापरून उपयोग नाही आहे, तर शेतकऱ्यांच्या दृष्टीनं संशोधन होऊन, कारण आता कीटकांमध्ये प्रतिकारशक्ती प्रचंड निर्माण झालेली आहे. जे कीटक 10 वर्षापूर्वी आम्ही सहज साध्या औषधांनी किंवा कीटकनाशकांनी मरायचे ते आता मरत नाहीत. आणि मागच्या 3 ते 4 वर्षात या आंबा बागायतदारांचा सगळ्यात मोठा खर्च काय असेल तो तो कीटकनाशकांचा आहे किंवा बुरशीनाशकांचा आहे. म्हणजे फवारणीवर होणारा खर्च हा प्रचंड वाढलेला आहे. आणि दुर्दैवानं की ह्या बऱ्याचशा कीटकनाशकांवर टॅक्स स्लॅबसुद्धा खूप जास्त आहे. 18% टॅक्स स्लॅब आहे GSTची. त्याच्यामुळे त्या कीटकनाशकांच्या किमतीसुद्धा खूप वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळे सरकारने बेसिकली हे जीवनावश्यक गोष्टींसाठी लागणारी कीटकनाशकं आहेत तर त्याच्यावरचा टॅक्ससुद्धा 5% किंवा त्याच्यापेक्षा कमी करायला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना तो रिलीफ मिळेल. आणि सरकारने हे जे काय आहे विद्यापीठ म्हणा किंवा बोर्ड्स म्हणा यांच्यामार्फत त्याच्यावर संशोधन करायला पाहिजे. आणि ते संशोधन जे संशोधनाचे काही रिझल्ट्स आहेत ते रिझल्ट शेतकऱ्यांपर्यंत पोचवायला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. नुसतं संशोधन केलं आणि त्यांच्या फक्त ऑफिसमध्ये तो रिपोर्ट ठेवला तर त्याचा उपयोग होणार नाही, असं माझं ठाम मत आहे.
एकूणच आपल्यासोबत आंबा बागायतदार संदेश पाटील होते. त्यांनी आंबा बागायतदार कोकणातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी आवश्यक अशी माहिती दिलेली आहे. त्याबरोबर सरकारनं देखील आंबा बागायतदाराच्या उत्पादन वाढीसाठी आवश्यक ते सहकार्य देण्याची भूमिका देखील त्यांनी या ठिकाणी मॅक्स महाराष्ट्रावर बोलताना व्यक्त केलं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.